LagnanantarHoilachPrem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवानी काव्याला सरप्राईज देण्यासाठी एक पार्टी ठेवण्यात आलेली असते आणि तेव्हा पार्टीसाठी काव्याही तयार होऊन येते, तर पार्था तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. त्यावेळेस नंदिनीही पार्थला बोलते, पार्थ आता काव्य आली आहे, तुमच्याकडून कुठलंही काम होणार नाही. तेव्हा पार्था तिला उत्तर देतो, आपल्याला काव्याच्या समोर पेनड्राईव्ह ओपन करून सर्वांना दाखवता येणार नाही, कारण ते सरप्राईज राहणार नाही. आणि तेव्हा नंदिनी त्याला उत्तर देते, आता आपण त्या दोघांना असे सरप्राईज देणार आहोत की दोघेही अतिशय आनंदित होतील. आणि आपण पाहतो पार्टीला सुरुवात होते. त्यावेळेस पार्थ आणि नंदिनी हे सर्वांच्या समोर सांगतात, एक वर्षापूर्वी आम्ही ॲक्सिडेंटली एकमेकाच्या जवळ आलो आणि आमचे लग्न झाले. हा हा एक वर्षाचा प्रवास म्हणजे नाते प्रेम आणि विश्वासाचा आहे. आणि आपण पाहतो तेव्हा काव्या, जीवा व पार्थ नंदिनी यांचे लग्नानंतरचे सर्व फोटो दाखवले जातात आणि हे सर्व फोटो आणि आठवणी पाहून सर्वजण हे अतिशय आनंदित झालेले असतात. आणि त्यावेळेस अचानक जीवा व काव्याचे लग्नाच्या अगोदरचे फोटो दाखवले जातात आणि ते दोघांचे एकत्रित फोटो पाहून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वजण हे अवाक होऊन एकमेकाकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या व जीवाचे लग्नाआधी प्रेम होते, याचा परिणाम पार्थ, नंदिनी, जीवा व काव्या यांच्या नात्यावर होणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. LagnanantarHoilachPrem या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.